जालन्यात धारदार शस्त्रानं तरुणाचा निर्घृण खून, मध्यरात्रीच्या घटनेनं शहर हादरले. मंगळ बाजार चौकात रक्तरंजित घटना, जुन्या वादातून हत्या, एक आरोपी ताब्यात. जालना शहरात पुन्हा एकदा गुन्हेगारीनं डोके वर काढले असून धारदार शस्त्रानं वार करत एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मध्यरात्री घडलेल्या या हत्येनं जालना शहर पुन्हा हादरले असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. जालना शहरातील मंगळ बाजार चौकासमोर काल रात्री सुमारे दोन वाजेच्या सुमारास ही रक्तरंजित घटना घडली. शाहेद सगीर शेख असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. जुन्या वादातून एका व्यक्तीनं शाहेद शेख याच्यावर धारदार शस्त्रानं वार केल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या हल्ल्यात शाहेद गंभीर जखमी झालेला होता. उपचारापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून मृतदेह ताब्यात घेऊन उत्तरीय तपासणीसाठी शासकीय सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मयताच्या भावाच्या तक्रारीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणातील एक आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे. पुढील तपास सदर बाजार पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान शहरात वारंवार घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांमुळे जालन्यातील कायदा व सुव्यवस्था पार ढासळली असल्याची भावना नागरिकांमध्ये तीव्र होत आहे. खून, मारहाण, टोळीयुद्ध अशा घटनांमध्ये वाढ असल्यानं जालना शहरात गुन्हेगारीचा आलेख झपाट्यानं वाढत असल्याचं चित्र दिसून येत आहे. मध्यरात्री घडलेल्या या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पोलीस प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे.
काय नाव वगैरे आहे मयताचं?
पोलीस स्टेशन सदर बाजार येथे गुन्हा क्रमांक चौऱ्याऐंशी ऑब्लिक सव्वीस कलम एकशे तीन एक बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील फिर्यादी अ, शेख शाहरुख शेख सगीर वय सत्तावीस वर्ष, राहणार वलीमा दर्गा यांनी तक्रार दिलेली आहे की त्यांच्या भावाला अ, त्यांच्या ओळखीचे राहील शेख कलीम शेख यांनी जुन्या भांडणाच्या कारणावरून छातीवर धारदार चाकूने वार करून गंभीर जखमी करून ठार मारले आहे. त्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील अ, तपास आम्ही स्वतः करत आहोत आणि अ, याच्यात पंचनामा वगैरे इन्क्वेस्ट आणि ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या पूर्ण करत आहोत.
आरोपी अटकेत.
सर, आरोपी अटकेत आहे का सर?
हो, आरोपी ताब्यात घेतलेला आहे. अटकेची प्रक्रिया चालू आहे.
आरोपी किती सर?
आरोपी सध्या तर त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एक आहे. मग पुढचा तपास करून अ, पुढची दिशा ठरेल.
सर, काय कारण आहे नेमकं?
अ, सध्या तर कारण जुन्या भांडचं कारण असं दिसतंय, पण पूर्ण तपास करून अ, चौकशीतून ते निष्पन्न होईल.
जुने काही पैसे वाद वगैरे काही आहे का?
हा, ते तपासात निष्पन्न केलं जाईल आणि त्याच्यातून समजेल.
काही नशा वगैरे करून काही हे केलं?
हा, तो सर्व तपासाचा भाग आहे, परंतु सध्या तरी ते ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रक्रिया करत आहोत आपण.